पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात दोन युवा आमदार समोरासमोर आले आहेत. अगदी पहिल्या दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अगदी बंगला, मुख्यमंत्रीपद, केंद्रीय मंत्री इथपर्यंत व्यक्तिगत पातळीपर्यंत उकाळ्या पाकाळ्या काढण्यात आल्या. समोरासमोर या मोदी सरकारने दहा वर्षात काय केले हे मी तुम्हाला सांगतो, असे आव्हान आमदार राम सातपुते यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना दिले होते. ते आव्हान शिंदे यांनी स्वीकारले आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांनी आज मॉर्निंग वॉक करत मतदारांशी संवाद साधला. त्यानंतर माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांचे आव्हान स्वीकारले. विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करायला मी कधीही तयार आहे. मी सोलापूरचीच आहे. मी चोवीस बाय सात कायम उपलब्ध असते, असे म्हणत चर्चेला एकदा येण्याची तयारी दाखवताना पुन्हा एकदा बाहेरचा उमेदवार हा मुद्दा अधोरेखित केला.
काही वेळापूर्वीच आपले लहान बंधू राम सातपुते यांनी केलेला आहे. त्यांच्यावरती त्यांना घाबरायची गरज नाही. काही दिवसापूर्वी आपण म्हटलं होतं की चारित्र्य हनन करण्या पद्धतीचं हे केलं चाललंय, त्या
नाही, तुम्ही तुम्ही बघा, नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं.
आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी, आपण स्वीकार
शंभर टक्के मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे.
ताई, दहा वर्षात काय केलं असं आपण म्हणा लागलात, तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मो- मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. अं, याबद्दल नाही,
ते मी त्यांना चॅलेंज दिलाय, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतात आपल्यासोबत.
शंभर टक्के तयार आहे.
कधी देताय तारीख? तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
माझ्या मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेवन.
हे चालेल.